ही जमीन तशी 1911ला महाराष्ट्र शासनाची होती. नंतर मात्र ही जमीन 1939ला डिफेन्सने घेतली आणि मग हायकोर्टपर्यंत, सुप्रीम कोर्टपर्यंत जाऊन आम्ही ही जमीन आता महाराष्ट्र शासन आणि कोराडी महालक्ष्मीला मिळाली. डिफेन्सला याच्या व्यतिरिक्त आम्ही त्या ठिकाणी देवलालीला आम्ही त्या ठिकाणी जागा दिली, आम्ही एक्सचेंज केला. या ठिकाणी काही डिफेन्सची परेड होऊ शकत नाही, या ठिकाणी गोळीबारी होऊ शकत नाही, हे धार्मिक स्थळ आहे, 20 लाख लोक नवरात्रात येतात, त्यामुळं डिफेन्सने आमचं म्हणणं ऐकलं आणि ही जमीन आम्ही त्यांना एक्सचेंज करून दिली. तेवढीच जमीन आम्ही त्यांना देवळाली नाशिकमध्ये दिलेली आहे. त्यामुळं त्यांना जमीन तेवढी मिळाली जेवढी त्यांना पाहिजे होती.
आणखी विकास यामुळे होणार आहे, सोपं होणार आहे आपल्याकडे जमीन मिळाल्यामुळे.
या ठिकाणी आता ॲडव्हेंचर पार्क होते आहे, या ठिकाणी किड झोन होतो आहे, एक मुला मुलींचं 500 एक चांगलं हॉस्टेल होते आहे 500 रूमचं. या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंट सेंटर होतं आहे. कालच आमची टाटाशी चर्चा झाली, त्यातनं IAS IPS आणि जेवढे काही आता जॉब ओरिएंटेड कोर्सेस आहेत ते या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी ई लायब्ररी, ई लँग्वेज असंही एक ई लायब्ररी या ठिकाणी 3 लाख पुस्तकं राहतील अशी ई लायब्ररी या ठिकाणी तयार होते आहे. त्यामुळं एक धार्मिक स्थळ, एक आध्यात्मिक स्थळ, एक सांस्कृतिक क्षेत्र आणि भारतीय विद्याभवन या ठिकाणी रामायणा कल्चरल सेंटर भगवान प्रभू रामचंद्राच्या जन्मापासून राज्याभिषेकपर्यंत संपूर्ण इतिहास कोरला गेला आहे आणि 1857च्या लढाईपासून कालपर्यंत परमवीर चक्र ज्यांना मिळाले असं भारत माता मंडपही या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की एक विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये एक दर्शनीय स्थळ या ठिकाणी तयार होते आहे.
हमारी कंपनी मातुराम आर्ट सेंटर गुड़गांव में स्थापित है और स्कल्प्टर नरेश कुमावत जी विश्वविख्यात मूर्तिकार है, जिन्होंने संसद में हर जगह मूर्तियां लगाई है। हमने विश्व की सबसे ऊंची मूर्ति 370 फीट की उदयपुर नाथद्वारा में लगाई है और अब सर के सानिध्य में हम 158 फीट तक की मूर्ति, ये वर्ल्ड रिकॉर्ड हम कायम करेंगे। हनुमान जी की 158 फीट की मूर्ति हम अभी बनाने जा रहे हैं।
किस मटेरियल से पूरी बनेगी, इसमें कौन सा मटेरियल इस्तेमाल किया जा रहा है और इसका पूरा यानी कितने सालों तक ये मूर्ति उस मटेरियल के द्वारा रहेगी?
ये इसके अंदर हम RCC use कर रहे हैं और अंदर रेनफोर्स स्टील यूज़ हो रहा है और ये सालों साल चलेगी। इसके ऊपर जिंक कोटिंग हम करेंगे, मेटेलिक पेंट हम यूज़ करेंगे, जिससे ये इस पर ना तो कोई वेदर का इफेक्ट होगा, ना कोई मेंटेनेंस फ्री मूर्ति होगी ये, और ये सालों साल तक टिकी रहेगी।